राजकारणामध्ये माणसाने जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत काम करावं चांगलं काम करावं आणि प्रत्येक वेळेला आपण हे अमृत पिऊन आलेलो आहे मीच कायम तिथे राहील असं काही नसतं म्हणून कधी थांबा थांबायचं हे माणसांनी ठरवलं पाहिजे म्हणून कालच्या भाषणाच्या योगायोगात मी असं बोललो की आता बरं झालं चार टर्म मी आता आमदार की राहिलेलो आहे दहा वर्ष नगरसेवक राहिलो कदाचित पुढे मी राहील की नाही मला माहीत नाही परंतु त्या भाषणाच्या ओघामध्ये जे काही आमचे आयुक्त आहेत ते दोन हजार त्रेचाळीस ला मुख्य सचिव होतील या त्यांचा तो काल कालावधी आहे हो आणि दोन हजार त्रेचाळीस ला मी थोडी राहणार हो। इतके वर्ष जगण्याची माझी इच्छा सुद्धा <laughs> नाही आणखी ते एक कर्वाच्या स्नेहमेळ्यांमध्ये तुम्ही खैरेंचा उल्लेख केला खैरेने तुम्हाला मदत मा केली सगळ्यांनी मदत केलेली आहे आता सगळ्यांची नावं घेणं योग्य नाहीये परंतु माणूस जिंकल्यानंतर आपल्याला कोणाच वक्तव्यामुळे काय काय फायदा झाला याची आपण दखल घेतली पाहिजे काही लोक पडल्यानंतर टीका करतात मी जिंकल्यानंतर त्याचे आभार मानतो हा त्यांच्यातल्या माझ्यातला फरक आहे कसा कसा म्हणजे ते वाटा होता आताच तर झाले आहे निवडणुकाचं भांडण नाही काय आम्हाला पथर पडलं काही का पट पडलं ना डायरेक्ट नाही तुम्हाला इंडायरेक्ट त्याचा फायदा झालाच ना एकाने एकाची सुपारी घेतली होती दुसऱ्याने दुसऱ्याची सुपारी घेतली होती आणि या सुपारी बाजाराच्या चक्करमध्ये लोकांनी त्यांना नाकारलं आणि त्याचा फायदा निश्चित मला झाला म्हणजे निवडणुकीमध्ये फायदाच झाला मला म्हणून या दोघांनी असं भांडत राहिलं तर आमचा फायदा होतो एवढं मात्र निश्चित आहे महानगरपालिकेत फेरे तुम्हाला मदत करणार आहेत का मात्र महानगरपालिकेमध्ये काय होणार आहे आज त्यांची अवस्था अशी की त्यांच्याकडे उमेदवार नाही आता हे एकमेकावर आरोप प्रत्यारोप करून पराभवाची कारण सांगायची तयारी करतायत आम्ही निवडणुकी तयारी करतोय हे पराभवाची तयारी करतोय म्हणून येणारी महानगरपालिका आम्ही बहुमतात जिंकतोय निश्चित मुख्य एकनाथ साहेब दिल्लीला गेले असतील त्यांचं काही कारण असतील त्याबद्दल मला काही कल, कल्पना नाही परंतु निश्चित महत्वाचं काही बोलणे त्यांना उलवलं असेल किंवा इथे संदर्भामध्ये काही काय जे काही असेल निर्णय घ्यायचे असेल त्या संदर्भात बोलवलं कदाचित असावं ते स्वतःच याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला देऊ शकतात एक शेवट संभाजीनगरचा प्रश्न आहे आणि संभाजीनगर मध्ये आतापर्यंत शिवसेना हा मोठा भाव आणि भाजप लहान अशा पद्धतीचे समीकरण व्हायचं मात्र आता परिस्थिती बदललेली आहे भाजपचं जे आहे ताकद वाढलेली आहे आता भाजप मोठा भाव आहे असं भाजपच्या वतीने सांगण्यात येईल भाजपची ताकद वाढलेली म्हणजे मला कळलं नाही या जिल्ह्यामध्ये सहा भाजप म्हणजे सहा शिवसेनेचे आमदार आहेत तीन भाजपचे आहेत ताकद कशी वाढली आम्ही मोठे भाऊ छोटा भाऊ हे मागायला तयार नाहीत आम्ही सर्व एकत्रितपणे निवडणूक लढवणं हे आमचा उद्देश आहे मग आम्ही जर असं म्हणलो की आमचे सहा आमदार आहेत तुमचे तीन आमदार आहेत असं नसतं होत प्रत्येक निवडणूक ही त्या त्या ठिकाणच्या असलेल्या परिस्थितीनुसार लढवली जाते आणि त्याच पद्धतीने आमची युती होणार आहे